नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गुळाची अनारसे. तर त्यासाठी मी इथे रेशनचा साधा तांदूळ 4 दिवस स्वच्छ पाण्याने धुवून रोज आपण 4 दिवस ह्याच्यातून पाणी बदलून स्वच्छ असा भिजवून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला स्वच्छ धुवून काढून घेणार आहोत. तांदूळ हा एकदम साधा वापरल्यामुळे अनारसे ही अशी कुरकुरीत होतात, चिकट होत नाहीत. त्यामुळे आपण इथे रेशनचा साधा तांदूळ वापरलेला आहे. आपण याला आता असं काढून घेणार आहोत.
मग तुम्ही काय करते? मग काय करते?
अनारसे.
अनारसे.
तर हा आपण भिजवलेला तांदूळ असा काढून घेतलेला आहे. याला आपण अर्धा तासासाठी सुकण्यासाठी ठेवणार आहोत. आपला हा तांदूळ जास्त पण सुकवायचा नाहीये, थोडा वलसर असा आहे तोपर्यंतच आपल्याला हा सुकेला ठेवायचा. छान असा पातळ असा पसरून. हे आता आपला अर्धा तास आपण हे तांदूळ सुकवून घेतलेले आहेत. हे आपल्याला आपण जास्त पण नाही सुकवून घेतले आणि जास्त पण उरले नाही, थोडेसे थोडेसे वलसर ठेवलेले आहेत. तर आपण आता याला बारीक करून घेऊया. बारीक छान असं एकदम बारीक असं करून घ्यायचे आहे ते तांदूळ. तर हे आता आपलं छान बारीक असे तांदूळ करून झालेले आहेत. तर आपण याला आता चाळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेही एकदम बारीक सोजीची जी चाळण असते ती वापरली आहे. ह्याला आपण चाळून घेणार आहोत.
मम्मी, मम्मा.
तर अशा प्रकारे आपण हा सर्व तांदूळ बारीक करून चाळून घेणार आहोत. आता आपण हे सर्व असं तांदूळ बारीक करून आणि त्याचं हे पीठ चाळून बनवून घेतलेलं आहे. तर मी हे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर मी 1 किलो तांदूळासाठी इथे 0.75 किलो गूळ बारीक खिसून घेतलेला आहे. आता हे खिसलेला गूळ आपण यामध्ये टाकून हे सगळं एकत्र मिक्स करणार आहोत.
मग काय माहिती मग काय आमची मग
हे छान असं एकजीव करून घेणार आहोत.
मग काय करते? मग काय करते? मम्मा मम्मा
आपण हे थोडा थोडा गूळ असा पिठांमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
मम्मा मम्मा
तर आता हे आपण असं गूळ आणि जे तांदळाचं पीठ आहे एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आपली आता थोडीशी ही गोळी तयार होत आहे. तर आपण अजून ही अनारसे बनवण्यासाठी अजून थोडंसं हे पीठ भिजावं लागेल, त्यासाठी आपण हे 2-3 तास भिजण्यासाठी ठेवून देऊया. ह्याचा आता आपण छान असा लगदा भरून बनवून घेतलेला आहे. तर हे आपण 2-3 तास भिजण्यासाठी पातेल्यामध्ये झाकून ठेवून देणार आहोत.
तर हा लगदा आपण ह्या पातेल्यामध्ये आता 2-3 तास भिजण्यासाठी ठेवून देऊया व आपलं हे पीठ भिजल्यानंतर आपण ह्याची छोटी छोटी अनारसे बनवून घेणार आहोत. तर आता हे आपले 2-3 तास हे पीठ असं छान असं भिजलेलं आहे. तर याला आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून छोटे छोटे अनारसे थापून घेणार आहोत. हे बघा आपले किती छान असं सॉफ्ट असं मऊ असं पीठ झालेलं आहे, छान गोळे तयार होत आहेत. आता मी हे हातावर थोडेसे ह्याचे छोटे छोटे करून घेत आहे. अशा प्रकारे आता मी इथे पेपरवरती थोडी खसखस घेतलेली आहे. आपण खसखस किंवा तीळ पण वापरू शकतो. तर ह्याची मी आता छोटी छोटी बारीक अनारसे आपण थोडासा तेलाचा हात घेणार आहे थापताना, अशी छोटी छोटी अनारसे बनवून घेणार आहोत. हे बघा मी असे छोटे छोटे अनारसे बनवून घेतलेले आहे. तर इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपलं तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी ही जे आपण खसखस ज्या बाजूने लावलेली आहे त्या बाजूने ही आपल्याला अनारसे खसखस वरती करायचे आहे. आणि हे असं उलटण्याच्या साहाय्याने ह्याच्यावरती असं तेल शिंपडत राहायचं आहे, त्याच्यामुळे अनारसा आतमधून कच्चा राहत नाही. एकदम फुल गॅसवरती आचेवरती नाही भाजायचं आपल्याला, हे कमी मंद आचेवर छान अशी अनारसे भाजून घ्यायचे आहे. बघा आपली अशी छान अशी अनारसे फुगलेला आहे, छान अशी जाळी पण पडली आहे याला. तर मी असे एक एक करून हे अनारसी इथे तळून घेतलेले आहेत. हे बघा आपले किती छान कुरकुरीत आणि जाळीदार अशी अनारसी तयार झालेली आहेत. एकदम अशी छान अशी जाळी पडलेली आहे आणि कुरकुरीत पण झालेली आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारचे अनारसेचं पीठ आणि अनारसी करून बघा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.